परंतु हे उजळणी वगैरे घेण्याची का गरज पडली आहे, तर साधारण दर महिन्याला बस किंवा ST bus, ST bus अशा सर्व वाहनांचे मिळून एक 8 ते 10 अपघात होतात. वरती स्लाईड आहे. हां, साधारण बघा, जानेवारी 23 पासूनचा डाटा आहे, तर साधारण एक 10च्या आसपास अपघात ST बसचे किंवा बस, खाजगी बस असे मिळून होतात. त्यामुळं याबाबत जनजागृती निर्माण करावी असं आमच्या विभागाचं म्हणणं पडतं, त्यामुळे आम्ही आलो आहे. तर हे अपघातात आता कसं होतं बघा, STचा अपघात झाला ना तर ST हे सगळ्यात रस्त्यावरचं मोठं वाहन आहे. ज्यावेळी STचा अपघात होतो त्यावेळी फॅटॅलिटी किंवा म्हणजे इंजुर्ड होण्याचं, सिरियस इंजुर्ड होण्याचं प्रमाण वाढतं. ते पुढची स्लाईड वाहन. आता काही त्याच्या मागं करतात थोडं आपण का चालू करतो हे अपघात झाले STच्या लहान मुलांपासून सगळेच घटक वापरतात रस्त्याला आणि त्यामुळे रस्ता वापरणं हे अत्यंत जिकरीचं आहे. आणि ST सारखं मोठं वाहन घेऊन आपण ज्यावेळी रस्त्यावर चालतो त्यावेळी ते जरा अजून अडचणीचं होतं. आता ह्या अपघातांच्या बद्दल बोलूया. आता हा गुन्हा रजिस्टर 99 200 2023, त्यातली एक स्लाईड दाखवल्या आहे. थोडंसं हे दिसत नाही आहे, त्यावेळी टू व्हीलरवाला पडला आहे STच्या गवळात आहे. पुढच्या त्या स्लाईड मधली वाहनं बघितलेली आहेत. सगळ्यात महत्त्वाचं वाहन गुन्हा तुम्हाला मी सांगतो की जो चिपळूणचा बाजूशेक नाका आहे तिथून पुढं खेर्डीकडे जाणार रस्ता, तिथून वरती चिपळूण कराडकडे जाणार रस्ता, तर जो खेर्डीचा हा जो पूर्णपणे रहिवासी एरिया आहे, दाट दाट लोकवस्तीचा एरिया आहे आणि रस्ता अरुंद आहे. अशा ठिकाणी कुठल्या आगाराची गाडी ती दापोली किंवा मंडणगड ह्या आगारातलीच कुठली गाडी होती किंवा मंडणगड आगाराची मंडणगड, तर ती गाडीचा ज्यावेळी जो अपघात झाला त्यावेळी टू व्हीलर चालक साधारण रस्त्याच्या बाजूला होता, परंतु पुढे येणाऱ्या महिलेला वाचवण्यासाठी हा चालक थोडासा डिस्टर्ब झाला आणि तो रस्त्याच्या बाहेर घेऊन गेला. तर त्या ठिकाणी जर बघितलं तर जर तुम्ही म्हटला की वाहतुकीची रहदारी जिथं जास्त आहे तिथं वाहनाचं स्पीड हे साधारण 20 ते 30मध्ये पाहिजे. त्या अपघाताचा मी अपघात झाल्यानंतर लगेच पोचलो, तर जे नुकसान झालं होतं आणि जे ट्रॅक स्पीड मार्क होते, ब्रेक मार्क होते, त्यावरनं साधारण त्याचं 40 ते 50च्या आसपासचं स्पीड होतं. मग त्यानंतर परत PWDने पूर्वी बसवले होते स्पीड ब्रेकर, ते प्लॅस्टिकचे बसवले होते, ते लोकांनी काढले. मग परत आता पूर्णपणे डांबरी स्पीड ब्रेकर तयार केले, कारण तिथं वाहनाचा वेग जास्त होता त्या व्यक्तीचा आणि लोकल व्यक्ती मेला होता, पूर्ण म्हणजे वातावरण टाईट होतं. त्यावेळी एक अफवा उठली की चालकाला पण हार्ट अटॅक आला स्टेअरिंगवर, असा एक अफवा उठली, त्यामुळे ते थोडं शांत झालं होतं. आणि नाहीतर ते ST फोडणं, बाकीचे आंदोलनाचे प्रकार असं होतात, कारण STच्या अपघातामध्ये सिव्हिरिटी खूप जास्त असते, म्हणजे एकतर मृत्युमुखी पडतात, नाहीतर खूप मोठ्या प्रमाणावर दुखापती होतात.
त्यामुळं त्या वाहनाचं जर ज्यावेळी अनालिसिस केलं त्यावेळी अतिवेग हे त्यामागचं कारण होतं. अतिवेग म्हणाल तर तो हायवे आहे, 80चं स्पीड अलाउड आहे, परंतु रहिवासी एरिया आहे, जिथं शाळा आहे, जिथं मार्केट आहे, अशा ठिकाणी तुमचं स्पीड हे 30च्या आसपासच असलं पाहिजे, 30पेक्षा जास्त असता कामा नये. बऱ्याच वेळा काय होतं की तुम्हाला वेळेचं बंधन असतं, अंतर गाठायचं असतं, ह्या सगळ्या गोष्टी जरी धरल्या तरी रहिवासी एरियामध्ये STचं स्पीड हे बऱ्याच वेळा जास्त जाणवतं. आणि थांबताना पण तुम्ही रस्त्यावर जे थांबता त्यावेळी थोडंसं रस्ताच्या साईडला जाता येईल, स्टॉपवरच थांबलं पाहिजे असं काही नाही, थोडं पुढं मागं जरी झालं तरी चालेल, परंतु रस्त्याच्या जेवढं डाव्या साईडला जाल तेवढं चांगलं राहील. कारण बाकीचे जे रस्ते वापरतात, ST हा मोठ्या भावासारखा आहे रस्त्यावरचा, तुमचे लहान भाऊ सगळे म्हणजे अगदी टू व्हीलर घेतले, फोर व्हीलर घेतले तरी जरा म्हणजे नटखट म्हणा किंवा जास्त ॲग्रेसिव्ह असतात. टू व्हीलर त्या बाबतीत जरी तुम्ही वाहन थांबवलं तरी लेफ्टनं काढायचा प्रयत्न होतो काही वेळा. त्यामुळे तुम्ही जेवढं रस्त्याच्या साईडला वाहन थांबवाल तेवढं ते सुरक्षित राहील आणि इतर रस्ता वापरणाऱ्यांना थोडंसं अंतर मिळेल. आता
नाही, ते सॉकेट खराब आहे खालचं.
खालचं सॉकेटच खराब आहे,
लॅपटॉपला चार्जिंग.
लॅपटॉपला चार्जिंग नाही.
स्क्रीन येतच नाही.
दुसरं एक कारण काय असतं की बेदरकारपणे, म्हणजे साधारण तुम्हाला बेदरकारपणे ह्यामध्ये म्हणजे महत्त्वाचे की रस्त्याचे नियम न पाळणे. आता हा एक साधा नियम आहे की डाव्या बाजूने वाहन चालवायचं, परंतु हायवेला तुम्ही बघाल की काही वेळा पेट्रोल पंपाच्या आसपास बरीच कार संवर्गातील वाहने, म्हणजे जे हायवेला तुम्ही खेड वगैरेला बघेल, CNG भरून ज्यावेळी बाहेर पडतात त्यावेळी ते त्यांना जे शॉर्टेस्ट रूट पडतो त्या साईडनं उलटं जातात. हे सगळ्यांचा अनुभव आहे. ST चालक तसं करत नाहीत, ST चालक हा रस्ता डाव्या बाजूनच वापरतात. परंतु जर समोरून एखादा उलटा आला तर बऱ्याच वेळा ST चालक त्यांना कोंडीत हे करायचा प्रयत्न करतात. तसं न करता जरा सौजन्यानं घ्या आणि इतर जे वाहन चालक आहेत ते तुमचे लहान भाऊ आहेत अशा याने सांभाळून जर तुम्ही वापरला, काय होते, अपघात झाल्यानंतर त्रास हा तुम्हाला पण होतो, पुढचा वाहन चालकाला होतोच, परत तुम्हाला पण होतो आणि अपघातानंतरचा त्रास हा खूप मोठा आहे. कोर्ट केसेस आहेत, त्यानंतर ते शारीरिक हानी, मानसिक तुमच्या दृष्टीनं खूप त्रासदायक राहतं, तुम्हाला ट्रेनिंग लागतं. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर अपघात टाळणं यासाठी प्रयत्न करणं हे खूप गरजेचं आहे. होतं कसं की बरेच वर्ष वाहन चालवल्यानंतर एक साधारण ओव्हर कॉन्फिडन्स येतो. आता मी पोफळी कोयना जलविद्युत केंद्रात कार्यरत होतो. माझ्याबरोबर तिथं एक मी मेकॅनिकल मेंटेनन्सला होतो, माझ्याबरोबर माने म्हणून असिस्टंट इंजिनियर होते, मी JE होतो. आम्ही बरीच कामं म्हणजे एकत्र करत होतो. त्यानंतर माझी बदली काळामवाडीला झाली. त्यानंतर ते एकदम मुंडेघाट माहिती आहे, पुढं पोफळीच्या अलीकडे घाट लागतो, त्या घाटात चांगलं बँकिंग वगैरे म्हणजे गाडी टू व्हीलर अशी हे करतात, तिरकी करतात बघा वळताना, तसं एक्सपर्ट ड्रायव्हर होते, परंतु ते बाहेर गेले आणि मानेला ह्याला मजातून तुला झाला, इतकं एकदम एक्सपर्ट ड्रायव्हर, परंतु माझ्या बघण्यात तरी एक्सपर्ट ड्रायव्हरकडूनच जास्त चुका होतात. त्यामुळे ओव्हर कॉन्फिडन्स न होणे हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे, महत्त्वाची गोष्ट आहे याबाबतची. बऱ्याच वेळा STचे ड्रायव्हर अत्यंत स्पीडमध्ये घाट उतरतात. पोपळीचा घाट जो कुंभार्ली घाट आहे तो कधी 30-40च्या पुढे उतरायला नको आहे, परंतु STचे चालक बऱ्याच वेळा 50-60नं खाली येतात, खूप स्पीडनं येतात. मी STतनं त्या घाटातनं बऱ्याच वेळा प्रवास केला, कोयना जलविद्युत केंद्रात असताना केला आहे, आत्तासुद्धा काही वेळा करतो. प्रचंड वेगानं खाली उतरतात. त्यामुळे घाटाच्या ठिकाणी वेग मर्यादेचं पालन करणे हे अत्यंत गरजेचं आहे. <clears throat> दुसरं, तुम्ही आजूबाजूच्या वाहनांना कार मागून जर एखादी येत असेल तर थोडं पुढच्या गाडीबाबत इंडिकेशन दिलं तर अपघात वाचवण्यासाठी तुम्ही मदत करू शकता. कारण बऱ्याच वेळा STचे चालक अजिबात हाता वापर करत नाही सिग्नल सिस्टीमचा, म्हणजे पुढून वाहन येते थांबवण्यासाठी त्याला सिग्नल द्यावा हा वापर करत नाही. ती तुमच्याकडून मला अपेक्षित आहे की तुम्ही पुढून जर वाहन येत असेल, कार चालक हे अतिताईपणानं काही वेळा ओव्हरटेक मारतात, त्यावेळी जर तुम्ही मोठ्या भावाप्रमाणे जर सिग्नल नुसतं बाहेर काढला तर तो थांबतो मागचा. त्यामुळे हात काढून जर तुम्ही सिग्नल व्यवस्थित दिला तर तो थांबू शकतो. तिथं तुम्ही एक मदतीची भूमिका रस्त्यावर निभावू शकता. दुसरं, समजा जर अपघात झाला तर अशा ठिकाणी काय कराल? तुम्ही जर एखाद्या अपघात स्थळी आहात, अपघात तुमचा नाही झाला दुसऱ्याचा जर झाला, अशा ठिकाणी काय कराल? समज तुमच्या समोर अपघात झाला, थोड्या अंतरावर अपघात झाला, तुम्ही काय कराल? पहिलं काय कराल?
ॲम्ब्युलन्स.
हां हां, किती नंबर आहे?
ॲम्ब्युलन्स. 108.
108. 108 नंबरला पहिला कॉन्टॅक्ट करा, गाडी थोडीशी थांबवून 108 नंबरला एक्झॅक्ट लोकेशन द्या की कुठं झाला अपघात, काय झाला. आणि जर तुम्ही तिथं उतरू शकत असाल तर उतरून पहिला त्या लोकांना बाजूला घ्या रस्त्यावरून, त्यांना पाणी वगैरे पाजू नका असं, कारण बघेच असतात, काही मदत करत नाही. त्यांचे जखमा जर असतील त्या रक्तप्रवाह त्यातनं होत असेल तर बांधा. प्रथम उपचार थोडक्यात काय आहे की प्रथम उपचारमध्ये काय करतो आपण की जी जखम झालेली आहे तिथून जो रक्तप्रवाह होत असतो तो थांबवतो. स्वच्छ कपड्याने बांधली तर काय होतं की बरेच ऑर्गन डेड होतात. आतलं जर शरीरातलं रक्त कमी झालं, काही 3 लिटरच्या खाली गेलं तर बरेच ऑर्गन डेड होतात. अगदी हार्ट बसणं, किडनी वगैरे सगळे डेड व्हायला लागतात. त्यामुळे जर तुम्ही नुसती जरी पट्टी बांधली जाम तरी त्याचं आयुष्य वाचवण्यासाठी प्रयत्न मदत होऊ शकते. दुसरं, त्याच्या तोंडात काय अडकले का बघा, श्वासोच्छ्वास चालू आहे का बघा, आणि जोरात तोंडानं त्याच्या तोंडात फुकून छाती थोडी वर खाली दाबली तर कृत्रिम श्वासोच्छ्वास पण देता येतो त्याला. या गोष्टी तुम्हाला माहीत असणं का गरजेचं आहे? समजा तुमचा जरी अपघात झाला, तुम्ही जरी हे गोष्टी केल्या, चालक आहे वाहकानं केल्या, तरी सुद्धा त्यातनं फॅटॅलिटी कमी राहिली तर तुम्हाला पुढच्या अडचणी कमी येतात. आणि एखाद्या दुसऱ्या अपघातग्रस्ताला जर तुम्ही मदत केली तर ते एक तुमचं राष्ट्रीय कर्तव्य तुम्ही पूर्ण केल्याचा फायदा होईल. ही कशी आहे, चेन आहे बघा, एका हातातून तुम्ही दुसरा हात दिला, दुसऱ्यानं दुसरा हात, असं ते फिरून तुमच्यापर्यंत पण येईल. त्यामुळे तुम्ही सुरुवात करा. तुम्ही मोठे वाहन चालक आहात, तुम्ही जर एक थांबून 5 मिनिटं जर त्याला मदत केली किंवा मदत कशी करावी याबाबत जरी गाईडलाईन केली लोकांना तरी चांगलं होईल. जर दुसऱ्या वाहनातनं पाठवायची वेळ आली तर त्याच्या मानेला आणि पाठीला धक्का लागू नये अशा पद्धतीनं त्यांना उचलायला सांगा. जर खाजगी वाहनातून जर पाठवायची वेळ आली, ॲम्ब्युलन्सला यायला वेळ होतोय, तर त्याच्या मानेला, लहान मुलाला कसं आपण उचलतो, मान धरायची असते तसं काय होतं, अपघाताच्या ट्रामामुळं त्याच्या मज्जासंस्था काम करणं बंद होतं. त्यामुळे मानेला आणि पाठीला हिसका बसला तर त्याची कायमची एखादा अवयव निकामी होतो किंवा मृत्यू होतो. गोपीनाथ मुंडेंचं ह्याबाबतचं उदाहरण खूप बोलकं आहे. त्यांना जर व्यवस्थित हँडल केलं असतं तर ते मृत्युमुखी पडले नसते. त्यांना गाडीत असं तिरकं बसवलं आणि पाठीच्या याला स्पाईन कॉर्डला हे झालं, इजा झाली आणि ते मृत्युमुखी पडले. तर काही ह्या लहानसहान गोष्टी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तुम्ही तिथे जर वापरला तर तुमच्याकडनं त्या व्यवस्थित वापरल्या जातील आणि जनतेला पण त्याबद्दल मार्गदर्शन होईल. तर अपघात झाला तर तिथं 5 मिनटं थांबल्यानं काही नुकसान होणार नाही, तुम्ही जर मदत करायची भूमिका ठेवा. दुसरं, नियमांचं पालन तर नक्कीच करा. साधे साधे नियम जरी तुम्ही ओव्हरटेक करताना आणि मागच्याला ओव्हरटेक करू देणं ह्या 2-3 गोष्टी जरी पाळल्या तरीसुद्धा अपघाताचं प्रमाण तुम्ही रस्त्यावर कमी करू शकता. ठीक आहे.
रस्त्यावर वाहन कसं चालवावं हे तुम्हाला अति अनुभवाने थोड्या गोष्टी माहिती आहेत. पण सर जसं म्हटले की चालवून चालवून आपल्याला कॉन्फिडन्स आणि तो ओव्हर होत जातो आणि त्यानंतर त्याच दरम्यान आपल्याकडून काही चुका होतात. हा कार्यक्रम घ्यायचा दुसरा एक उद्देश असा होता की आपली जी लालपरी आहे ही अगदी रिमोटपर्यंत जाते आणि सगळ्यात जास्त रोडवर असणारे लोक तुम्ही आहात. म्हणजे आम्ही आता मंडणगडला तर चिपळूणला आमच्यापैकी कुणीच नाही आहे, बरोबर. पण तुमच्यातलेच तुमचे जे सहकारी ते चिपळूणला पण रस्त्यावर आहेत. म्हणजे आपण जे बॉर्डरला एखादं जे शिपाई काम करतो, सोल्जर म्हणून जे काम करतो, त्याचं काम आपण करू शकतो आणि त्याचं कर्तव्य म्हणजे त्याचे आपणच कर्तव्य मानून ते करू शकतो की रस्त्यावर जात असताना जसं तुम्हाला जर दिसलं की एखादा अपघात झाला आहे त्याला आपण मदत करू शकतो किंवा ॲम्ब्युलन्स बोलवू शकतो. किमान बस बाजूला थांबली तुम्ही 108ला पटकन कॉल करून बोलवू शकतात. काही लोकांना असं वाटतं की परत पोलिसांकडे जावं लागेल, आमची चौकशी होईल, आम्हाला कोर्टात बोलवतील. तर सेंट्रलच्या रूलनुसार गुड स्मार्टियन स्टँडर्डमध्ये त्यामध्ये कोणत्याही प्रकारची कसलीच चौकशी तुमची होत नाही. तुम्ही फक्त फर्स्ट इन्फॉर्मेशन द्यायची आहे, त्यानंतर तुम्हाला कसल्याच प्रकारचं बोलवलं पण जात नाही. त्यामुळे ती चिंता न बाळगता एखाद्याला तत्परतेने आपण मदत केली तर कदाचित त्याचा जीव वाचवू शकेल. ह्याचं म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या घरात किंवा लांबच्या घरात कुणा ना कुणाचा अपघात झाला असेल, आपण तो जवळून अनुभवतो. गेल्या महिन्याभरात माझ्या घरातच ही घटना घडली, इतकी दुर्दैवी होती. माझे मोठे चुलते रस्ता क्रॉस करत असताना रिक्षानी डॅश दिली. जसं सर म्हणले की ते हँडलिंग इतकं सेफ व्हायला पाहिजे, त्या रिक्षेतूनच बसून त्यांना दवाखान्यात नेलं, ज्याच्यामुळं त्यांचं पूर्ण जे स्पाईन कॉर्ड आहे ते मेंदूचं कनेक्शनच डिस्कनेक्ट झालं आणि ते कोम्यातच गेले आणि दुर्दैवाने ते म्हणजे देवाघरी गेले. तर इतकं गरजेचं आहे त्या छोट्या छोट्या गोष्टी करणे. म्हणजे तिथे जर एखादा त्यातला ज्ञानी माणूस जर असता तर कदाचित ही वेळ आमच्या कुटुंबावर आली नसती आणि ही वेळ कुणाच्याच कुटुंबावर येऊ नये. एक आदर्श चालक म्हणून आपण काम करूया. बाकी सगळ्या मेंटेनन्सच्या आणि ह्या गोष्टी तुम्हाला माहीत आहेत, पण अजून थोडीशी काळजी घेऊन, म्हणजे सर म्हणले तसं मोठ्या भावासारखं लहान भावांची काळजी घेऊन आपण चालू आहे. आणि STमध्ये माझ्या मते एक तुम्हाला तसं बक्षिसं पण मिळतात की आदर्श किती वाहन चालक, पण त्याहून एक आपली नैतिक जबाबदारी, आपलं कर्तव्य आणि आपल्या देशासाठी आपण हा आकडा अपघाताचा जितका कमी करता येईल आपल्याला पर्सनल लेवलला प्रत्येकाला.
आदर्श चालक म्हणून रिकग्निशन.
आता ही STची गोष्ट झाली, तुम्ही STमध्ये इथं येताना म्हणजे टू व्हीलरनी येता, आपण किती जण हेल्मेट वापरतो? तर आपण वापरतच नाही, कारण की आपल्याला त्याचं काही महत्त्वच वाटत नाही. तुमच्याकडचे रस्ते तर भयंकर, म्हणजे कोकणातले रस्ते खूप रिस्की आहेत, तर आपण आपलीसुद्धा काळजी आधी घ्यायला पाहिजे आणि इतरांची तर घ्यायलाच पाहिजे. तुम्ही आज पाटील सरांचे मी रत्नागिरी उपप्रादेशिक परिवहन कार्यालयामार्फत आभार मानते की तुम्ही आम्हाला इथं कार्यक्रम घेण्यासाठी परवानगी दिली आणि आपण सगळ्यांनी खूप शांततेने आमचं म्हणणं ऐकलं. यातून एकच आम्हाला म्हणायचं आहे की अपघात शक्यता आपल्या हातून होऊच नाही आणि झाला तरी आपण कशी मदत करू शकतो लोकांना, हेसाठी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.
त्यानंतर घ्यावयाची खबरदारी याबद्दल सरांनी आणि मॅडमनी अगदी उत्कृष्टपणे आपल्याला सांगितलेलं आहे. मला खात्री आहे की आपले चालक, वाहक, चालक तथा वाहक याच्यातून नक्कीच बोध घेऊन आपल्या दैनंदिन कामगिरी पार पाडतील अशी मी या ठिकाणी आशा बाळगतो. यानंतर आपल्या आगाराचे आगार प्रमुख श्री पाटील सर यांना विनंती करतो की आजच्या या दिनी आपल्या चालकांना नेहमीप्रमाणे उद्बोधन करावं.
रत्नागिरीतून आपल्याकडं परिवहन अधिकारी मोरे साहेब, मुलानी मॅडम आणि लोंढे साहेब आपल्याला प्रबोधन करण्यासाठी आलेले आहे. STचा चालक हा 100% प्रशिक्षित चालक आहे. STकडून त्याला शास्त्रोक्त प्रशिक्षण दिलं जातं, त्याची चाचणी घेतली जाते आणि त्यानंतर त्याला नेमणूक दिली जाते. म्हणजे STचा चालक हा 100% प्रशिक्षित आहे. पण एखाद्या चालकाच्या बेदरकार गाडी चालवण्यामुळं मग आपली ST बदनाम होते की STचे चालक गाडी बेदरकारपणे चालवतात. सगळी लोक अशी करत नाही, या 4-5% हे असं घडतं. तर मॅडमनी, मोरे साहेबांनी आपल्याला उत्कृष्ट मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आपण वाटचाल करू असं मी त्यांना हमी देतो आणि मोरे साहेबांचं, मुलानी मॅडमांचं आणि लोंढे साहेबांचं आभार मानतो. धन्यवाद.